आल्हादपण काय सांगसी देवा, मन बैसे भावा तैसे करी. हा घोडा हा राऊत करोनिया दावा, मग पदी बैसवा ब्रह्माचिये. मी डोलेन आनंदे तुमचेने प्रसादे, रत्न जेवी अंधे देखिले. करा तत्वे सौरसू मने निवृत्ती दासू, जेथे रात्री दिवसू आथीचिना. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या चिंतनमालेत आपण ज्ञानेश्वरी अर्थात ज्ञानदीपिका आत्मसंयम योग अध्याय 6 ओवी क्रमांक 463. हा संसारू उमानी ते माप, का अष्टांग सामुग्रीचे द्वीप, जैसे परिमळेची धरिजे रूप चंदनाचे. योग्याची अवस्था पुढच्या जन्मामध्ये कशी होते याविषयीचं आपण चिंतन करतोय. अर्थात सदरची ओवी ही 463 क्रमांकाची ओवी श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक क्रमांक 44. पूर्वाभ्यासेन तेनैव हीयते ह्यवशोऽपि सः जिज्ञासुरपि योगस्य शब्द ब्रह्म अतिवर्तते. हे योगीजन जे आहेत हे शास्त्रासोबत कर्मकांडामध्ये आकर्षित होत नाहीत. का? कारण त्यांचा पूर्वाभ्यासाचं बळच इतकं असतं की ते सरळ योग मार्ग पकडत असतात आणि त्यांना योगाभ्यास करणं सहजपणे आणि सुरळीतपणे व्हावं याकरिताच भगवंत त्यांचं नियोजन पद्धतशीरपणे करत असतात. महाराज अशा कुठल्याही घरामध्ये त्याला जन्माला घालत नाहीत. सूचनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो अभिजायते, किंवा मग योगिनाम कुले भवती धीमताम. श्रीमंत सुचिरभूत कुलशील अशा घराण्यामध्ये किंवा योगियांच्या घरामध्येच भगवंत अशा अर्धवट योग साधना झालेल्या माणसाला घालत असतात. कारण अर्जुनानं शंका विचारली आहे महाराज, की अयती श्रद्धयोपेतो योगाचरित मानसा प्राप्य योग संसिद्धिम काम गतीम कृष्ण गच्छती. देवा, अशाची गती काय होते की साधनेमध्ये गर्क आहे, परंतु मोक्षाच्या प्रती पोहोचण्याच्या आतच आयुष्याचा सूर्य मावळला तर त्याची गती काय होते? मार्ग चुकलेला असेल, भरकटलेला असेल तर अशा योग्याला पुढचा जन्म कोणता प्राप्त होतो, त्याला कोणती गती प्राप्त होते? त्यावेळेस भगवंत त्यावरच भाष्य करतायत की असा योग्याचा त्याला रिव्हर्समध्ये येणं शक्यच नाही, त्याचं अधपतन कधीच होत नाही अर्जुना, भगवंत सांगतायत. मग पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते, तो विचारच मनातून काढून टाक अधोगतीचा, भगवंत सांगतायत. मग अशा योग्याला मी सूचनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो अभिजायते, त्याला योग्य कुलवान शिलवान अशा घराण्यामध्ये मी जन्माला घालतो, योग्याच्या घराण्यात जन्माला घालतो. आणि त्यामुळे होतं काय की पूर्वाभ्यासेन तेनैव हीयते हि अवशो अपि सहा, तो या योग मार्गाकडे आपोआपच आकर्षित होऊन जातो. गुरुने मार्गदर्शन करावं आणि मग त्यांना अध्यात्माची कास धरावी, ही न्यूनता त्याच्या जीवनामध्ये मी कधीच भासू देत नाही किंवा ती वेळ येऊ देत नाही. उलट पक्षी गुरुच त्याच्याकडे स्वतः होऊन जात असतात आणि तशी व्यवस्था मी करतो. अर्थात त्यामागं त्यांचा पूर्वाभ्यास असतो, त्यांनी प्राप्त केलेला आत्मज्ञानाचं जे ठेवा असतो तो ठेवा त्याला कारणीभूत होतो. भगवंत म्हणतात की पूर्वाभ्यासेन तेनैव हीयते हि अवशो अपि सा जिज्ञासुरपि योगस्य शब्द ब्रह्म अतिवर्तते. आणि यावरच भाष्य करताना 463 क्रमांकाच्या ओवीत माऊली म्हणतात, हा संसारो उमानिते. उमानिते म्हणजे या संसाराचं मोजमाप. हा संसारो उमानिते माप का अष्टांग सामुग्रीचे द्वीप, जैसे परिमळेची धरीजे रूप चंदनाचे. काय उपमा दिली आहे माऊलींनी की या योग्याचा जीवनपटल जर आम्ही पाहिलं तर ते कसं दिसतंय. हा संसारो उमानिते माप का अष्टांग सामुग्रीचे द्वीप, जैसे परिमळेची धरीजे रूप चंदनाचे. काय दृष्टांत दिलाय महाराज. हा संसार मोजण्याचं मापच असतं किंवा अष्टांग योग सिद्धीचं बेटच होय. माऊली सांगतात सुगंधाने ज्याप्रमाणे चंदनाचं रूप घ्यावं. दृष्टांत बघा, चंदन आधीच सुवासिक, तो सुवास, त्या चंदनाचा सुवास, तो सुगंध किती उच्च कोटीला गेलेला आहे, तर तो सुगंधच चंदनाचं रूप घेऊन आला. माऊली सांगतात, या ठिकाणी दृष्टांत देत आहेत. तसं हा योगी योगेच्या घरात जन्मून महान योगी म्हणूनच उदयाला येतो. हा संसारू उमानिते माप, का अष्टांग सामुग्रीचे द्वीप, जैसे परिमळेची धरीजे रूप चंदनाचे. चंदन सुवास चंदनातून निघतो, पण तो सुवास आपलं स्वतःचं अस्तित्वच असं निर्माण करतं की जणू काही त्यानं चंदनाचंच रूप घेतलेलं आहे. दूरवर जरी सुवास आला तरी इथं चंदन आहे, चंदनच आहे, हा सुवास नसून इथं चंदन आहे असं वाटावं. त्याप्रमाणे योगी योगी काय, अहो साक्षात हाच योगी आहे, हा तर योगियांचाही योगी आहे असं त्याच्या जीवनपटलाकडे पाहिल्यावर वाटतं, असं भगवंत अर्जुनाला सांगतायत आणि माऊली तेच वर्णन करतायत. हा संसारू उमानिते माप, का अष्टांग सामुग्रीचे द्वीप, जैसे परिमेळेची धरीजे रूप चंदनाचे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.